अरे पण मला फोटो काय काढायचा आहे
चला फोटो काढायला.
अहो चला ना, आवरलंय मी एवढं तर.
अरे नितीन काय
अरे चल फोटो काढायला.
आता मला सांग, कार्यक्रम कोण कोणाचा आहे आणि मग फोटो आमचा काय संबंध?
ह्यांचा असतो आणि कुणाचा असतो?
अहो पण काढायचं ना आमच्या सोबत पण फोटो, एवढं काय तुम्हाला?
काढू ना पत्ते बघितलं का?
अरे एवढ्या बायका म्हणतात तर फोटो काढायला काय झालं तुम्हाला?
आणि तुम बरं चला हा काढ.
ए रबर उभा चल पटकून या घे नाद मिटव यांचा.
हा
थांबा इकडं.
बघ एवढं.
असं कोण उभं राहतंय?
मग कसं?
नीट उभं राहा की.
अरे जरा लोकांची बायको असल्यासारखं नको करू, स्वतःची तुझी.
बरं हा
हा हसा थोडं. पोत बदला काय थाटाक ना
हा
अहो तुमच्या नाही, माझ्या गळ्यात हात टाका असा.
काय? हा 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 कसं असतं वय सांगायचं राव वहिनी तुम्ही पण.
तू कोणाला लाज होता आम्हाला होय. यांचं सगळ्यात आधी यांचं झालंय. बरं तुम्ही सांगा बरं, तुम्हाला लय जमतंय.
मग
अहो भाऊजी नीट घे करा ना फोटो काढा. तुम्ही काय नवीन लग्न झाल्यावर करता दोघं पण.
मग तुमचं चंदन लावला काही तर बोललेलं नाही
मग येते ना ते तुम्ही तुमचे नाही नाही तुम्ही काढा फोटो आधी.
करा फोन तर तुम्ही तुम्ही फोन कर फोन करा ना त्यांना साईडला जाऊन.
म्हणजे म्हणजे नवीन लग्न झालेल्यांना द्यायचं चुकून.
आम्हाला थोडं बुजलेगत होतंय.
बरं बाद झालं, आम्हाला पण
काय तुम्ही
इधर तर मग आमच्याकडे चल,
काढायचे, आवरा.
बुजलगत होत यांना कशाचं.
तुला पाठीन मी व्हॉट्सअपने.
हा हसा हस की
तुम्हाला काय शाळेत आणलं की काय?
अरे एकमेकाच्या गळ्यात हात टाका.
गळ्यात हात टाका आपल्या हा एकमेकाच्या.
काढला का नाही?
अरे पोच मारला की.
आता कशी देऊ?
हा तुम्ही पण असं. वा एक नंबर फोटो, एक
काय बायको शिकवती जणू काय आमचं भांडणार. संक्रांतीचा कार्यक्रम आहे ना, गोड बोलायचं.
मग मी कुठे तुम्हाला कडू बोलली?
मग तसले कसले फोटो काढती?
भारी फोटो आले तर काय तुम्ही तुमच्या चंदनला बोलवलं नाही?
आल्यात ना
हा बोलवते बोलवते मी आता तुमचे लय
हे यांच्या दोघींच एक काढतो.
हा
फोटो चाललेत.
तुमचं बोलून घ्या तिकडे जाऊन.
हा हा हे काय लगेच फोन करतो.
हसा
झालं का मनासारखं तुमच्या?
हो झालं झालं.
जाऊ का आम्ही आता?
किती वेळ लागला?
थांबा की,
एवढूसा तर वेळ लागलाय.
आ
थांबा की जरा.
अरे थांबा ना, ते येतात ना फोटो काढायला.
वहिनी तुम्ही एक नाव घ्या, आम्ही जातो आमचं ना.
नाही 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 सगळ्यांचे नाव घ्यायचेत ना, ते पण येऊ राहिले, ते पण घेतील नाव, त्यांना पण सांगते नाव घ्यायला.
का? हा का
ना मग सुरुवात कोणापासून झाली पाहिजे?
हा आमचे राव येतात ना.
मोठ्यापासूनच झाली पाहिजे ना. आम्हा
मोठ सगळ्या. आणि पहिली गोष्ट,
ए ते बघा आले. ओ इकडे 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 या.
ओ चंदनराव अहो या की इकडं.
आणि ते त्याला आदित्यला काय घेऊन आलेत?
तेव्हा ते
काय तुमचं बघितला का नवरा असली पोरं घेऊन हिंडतोय
काय करावं या माणसाला, हे काय आता.
गाडी माग लावा.
अरे पोरग माग बसवायचं ना
बर येत
पोरं माग बसवत्यात का? हा? ए, पोरा
या.
बर याच ओय
गाडी लाव मागे चल.
ह्याच्यामुळे.
चंदनराव, याचं लग्न नाही झालं, त्याला काय आणलंय सोबत?
अरे की असं पुढं बसून येतंय म्हणूनच ह्याचं लग्न व्हायना.
अरे
जरा येडे चाळे कमी कर, लग्न होईन तुझं.
तुमचं फोटो घ्यायचं का नाही मग?
घ्यायचा का तुमचा फोटो?
आणि मग आमचं
चला
साय सारखा बायानं सारखं थोडं
बोलवलंय कशासाठी, काढा
इक
बाजूला
आमचा फोटो
अलीकडे या, इकडे तुम्ही दोन मिनिटं.
या. थांबा.
काढा आता आमचा फोटो.
ह्याला तुमचं मेकअप बोलाय काय येऊ?
हो या इकडं.
हा तिकडे म्हणते का
इरबळणीचं हिंडात बसायचं कुत्रा.
आईला फुकला का थुकला?
तू कशाला मध्ये मध्ये करतोय?
ए तू काय त्यांचं लेकरू आहे काय?
इकडे
हो इकडे तुझं व्हाय ना लग्न हो चल तिकडे.
हा इकडे, हा तिकडं तिरकवा.
घ्या
बायकोची हाऊस पुरी केली पाहिजे काय?
हा
यांना सांगा, यांना कळत नाही फोटो काढायचं.
हा, त्यांना काय माहिती. हा काढा फोटो. हा
लोकाची नाही तुमची.
मग
मग तुम्ही फोटो धरा ना, एकामेकडे बघा, चष्म्यात दिसन.
खांद्यावर हात टाका.
हा
टाका की चंदनराव.
तुम्ही रुसलात का काय? फोटो काढाय आले तुम्ही, हसा की.
अहो मग फोटो असंच काढतो आम्ही.
हा हा तसाच काढ.
हा
हा
हा आता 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 वहिनी,
चंदनराव होय, बायकोसाठी एवढी हाऊस केली, बायकोला घाला गॉगल.
हा
हे घे गॉगल घाल मंगू. हा
हा वहिनी वहिनी एक नाव आता एक उखाणा
टोपी बी घाला,
आता आता थांबा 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 थांबा
झाला पाहिजे त्यांच्या नावाने.
टोपी घाला ना.
थांबा, उखाना उखाना आता कुठं बस उखाना
हा आता
बर, उखाणा घेऊ का?
थांबा.
हा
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 शिड्या शिड्या बत्तीस शिड्या, टिंब टिंब राव वडतेत बिड्या आणि मी लावते काड्या.
टिंब टिंब नाव आहे तुमचं?
टिंब टिंब नाव आहे टिंबकराव.
अरे लाडाने टिंबूच म्हणतात ना मला.
उखाणा लय भारी घेतला राव, एकच नंबर घेतला.
टिंबवानी.
काय
उखाना एक नंबर.
आता तुमचा नंबर आहे, कसला काढा लावल्या तुम्ही?
आईला आपल्यापेक्षा भारी नाव कोण घेणार आहे?
हा
हा आईला नाव घेऊनच टाकतो बर का.
हा घ्या घ्या.
जावई असा भेटावा की ज्याचं बांधावं मंदिर, जावई असा भेटावा की ज्याचं बांधावं मंदिर, मंगूचं नाव घेतो सासऱ्याच्या धोत्रात शिरला उंदीर.
असं तोडीच तोड नाव पाहिजे होते, ही कसं खतरनाक वाटलंय.
हा घ्या
बर घेऊ का मग?
आहे ना तुमचं अजून विषयच क्लोज.
हो.
एक
आता वहिनी आताशी पेटलंय.
आता आता
आता आता तुम्ही घ्या.
हा
आता तुम्ही ना वाघ घाला धोत्रात वाघ.
हा आता बघा ना,
हा
कोणाची वाचरत
कोकणात जाताना गाडीत बसतात हादरे, कोकणात जाताना गाडीत बसतात हादरे, राव माझे लय पादरे.
पत्ताच घरात त्याला.
चंदनराव, तुम्ही जावायासोबत मंगल वहिनीचा पण उद्धार केलाय,
वा वा.
नाही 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 नाही, आपल्याला कॉम्पिटिशन, आपल्याला कॉम्पिटिशन.
विदेश देणारच नाहीत.
दुसरं नाव लगेच, दुसरं नाव. अरे फाकड्याला असतोय काय कोणाला मग?
काय
हा
कबड्डी नाही खेळायचे, नाव घ्यायचे.
कबड्डी खेळतात काय का कुस्ती?
हा हा नाही नाही नाव.
नाद नाद पाहिजे तसा. हा
हा टीव्हीच्या दुकानात नेऊन सासू सासऱ्यांनी मला खोका दिला. टीव्हीच्या दुकानात नेऊन सासू सासऱ्यांनी मला नुसता खोका दिला.
मोकळा.
हा टीव्हीच्या दुकानात नेऊन सासू सासऱ्यांनी मला खोका दिला आणि मांजर मांजर म्हणून त्यांनी मला चावका बोका दिला.
हा
वा का.
खतरनाक, खरंय खरंय, बोक्यासारखं.
असं नाव घेतात काही पोरं कशी छान.
नाही नाही मग तू पादायचं काढलं ते चालतं का? हा टीव्ही टारा टारा. हा अरे असं कुठं असतंय का? अरे मन मोकळं आहे माझं म्हणून असं असतंय.
आता आता ह्यांची पाळी, लेडीज फर्स्ट आहे.
आता तुम्ही घ्या नाव.
हा
हा
हम्म
तू घे की पाहिजे.
ए तू जाय तिथं बायको जवळ, तुम्ही या इकडं घ्या नाव बरं पटापटा.
ए जा तिथं बसा बायको पशी तुझ्या.
बायकांचे नवरे तुमचे घ्या पटा.
तू सर तिकडे, बायकोची इकडे इकडे तू.
हा तू जा तिकडं. हा घ्या नाव.
मी कसं आधी बायको नाही, आधी बायको.
आणि मग तुम्ही मोठे आहेत ना, घ्या ना. बघा
हा ठीक आहे. आई म्हणते शांत राहा, बाबा म्हणतात बोल. आई म्हणते शांत राहा, बाबा म्हणतात बोल. नितीन रावांसंग लग्न करूनच झालाय मोठा घोळ.
शपथ घोळात लग्न केलं तुम्ही.
पस्तावा आला तिला भाऊजी लग्न करून.
बापरे, आता माझा नंबर आहे का नाही?
हा हा
आता बघा तुम्ही बघा तिकडे दिसतंय ना, प्रेमाच्या नगरीत किती पण उडा, कळलं?
हा हा
प्रेमाच्या नगरीत किती पण उडा, सकाळ संध्याकाळ भक्तीसारखा गोंग गोंग करतोय कानात किडा.
हा
बाई बघते तू कानात किड्यावाने गुंगुंग करते का?
हा.
मी किडेवारी गुंगुंग करते का?
मग आता काय कमी बोलते काय ती?
हा
उठा उठा, झोपून सुद्धा देत नाही, काय काम करून देत नाही.
होय भक्ती, एवढा त्रास देते.
वा
काय नाही त्रास देत, त्यांनाच त्रास वाटतो.
वहिनी अजून एक उखाणा झाला पाहिजे तुमचा.
हा तुम्ही उखाणा घ्या वहिनी.
नाही नाही तोडीच तोड.
आ तोडीच तोड.
बरं ठीक आहे, घेते.
हम्म.
आकाशात रात्रीचे दिसतात चंद्र तारे.
मग आम्हाला काय गुबड दिसतात काय?
मग आम्हाला दिवसा आम्हाला
आम्हाला दिसत आहे आकाशात चंद्र तारे दिसणार ना.
<laughs>
हा मग रात्रीचेच दिसतात ना.
हा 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 पुढं.
मग मी कुठं म्हणलं दिवसा दिसतात? हे काय उखाणा आहे का असला?
बरं आहो आहो म्हणू द्या ना तिला.
थांबा थांबा चंदनराव थांबा.
असू द्या चंदनराव, आपलं झालंय ना.
मी नाही घेत मग जा.
अहो हा म्हणा, घ्या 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 उखाणा.
बरं सांगा सांगा हे सांगा, घ्या घ्या तुम्ही ग बसा चंदनराव.
ठीक आहे. आकाशात रात्रीचे दिसतात चंद्र तारे, नितीन आहेत म्हणून सगळं, नाहीतर झाले असते पसारे.
अरे अरे
वा वा काय गुणाची
वा वा
छान
वा
वा वा वा, नवऱ्याची किंमत काय सांगितलं संसारात.
कसला भारी बोलली. हा
वा.
छान छान छान.
हा
घ्या तुम्ही आता.
घ्यायलाच
आता माझं
हा नितीन नितीन राव, नितीन राव,
पाहिजे का आम्ही पण?
आता बघा आता बघा कपात कप बशीत बशी,
नितीन राव.
हम्म.
माझी भक्ती लय गुणाची, तुम्ही सगळ्या मशी
बाय
वा तुम्ही
आई, माझा
तुमचे नाही का म्हैस?
मशी इथं.
नवरा आहे.
किती म्हैसवानी दोघं छान दिसतात.
आणि एक कोण वळू का?
बरं झालं आपलं फोटो
मशी.
कशाला मध्ये मध्ये बोलतो रे?
फोटो झालं का? चला
अरे तुमचं
आज बघा आता
आ, तुमची बारी आता.
अहो बास की आता ऐकले ना
तुमची बारी आली.
नाही नाही तुमची
आम्ही.
नाही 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 नाही
बारी.
तुमची
आमचं
असं कसं?
बारी राहिली आता.
आमचं ऐक, नवं लग्न झालं म्हणून आम्हाला उखाणं येत
नवी नवी जोडी तुमची,
नाही नाही
नाही तर.
तुमचं
चला
तुमची घ्यायलाच पाहिजे.
उलटी इसरली सुद्धा नसते ना आता सांग.
हा
हा, म्हणा म्हणा म्हणा.
मग तुम्ही घ्या पहिले.
नाही नाही लेडीज फर्स्ट.
हा.
आता काय घेऊ हो, आठवण झालंय मला पण.
नवरा तुमचा जवळ, आम्हाला काय विचारता?
आम्ही मनाने
हा
हा, तुम्ही
घेतले सगळे.
हा ऐका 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 ऐका.
आठवूस तर मी घेऊ का?
हा
नाक्यावरचा अण्णा बनवतो छान इडली डोसा.
हा.
नाक्यावरचा अण्णा बनवतो छान इडली डोसा. आमचे हर्षदराव आहेत बिनकामी, आता त्यांना आयुष्यभर पोसा.
अयो
आई ग, आई ग.
अयो
बाबो काय अवकात काढली तुझी.
भाऊजी मला नाही पटलं हे, आयुष्यभर पोचते बाई
हा आता
आता आता
तुम्हाला.
चल तू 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 तुझी तुझी बारी.
थांबा थांबा थांबा, घेऊ का?
हा हा.
हा
हा घ्या.
घ्यायलाच पाहिजे तर.
हा घ्या.
हा
कोंबडीत कोंबडी चटापट्याची, मयुरी माझ्या एका राट्याची.
अरे अरे
आ किती नाही
बापरे,
हे नाही पटलं आता, थोडीच थोडा उत्तर दिलं पाहिजे.
अजिबात नाही आता बस.
अहो आता बाद झालं, चला.
नाही नाही
नाही अजून एक.
एक एक एक.
घे आता घे.
एक मिनिट, आपल्या सगळ्याचे लग्न झालं म्हणून आपण उखाणा घेतोय.
हा
शाला घेऊन ते उखाणा घे घे
हा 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 हा
आता मी काय उख नाही बरं घेतो घेतो आता तुमची इच्छा असेल तर.
घ्या घ्या.
अरे पण ह्याचं लग्न कुठं झालंय?
घेऊन द्या ना.
घेऊन दे तरी.
अहो, लय ती रिहर्सल केलेली त्यांनी, त्यांनी किती पुरी बघितल्यात,
आठवून ठेवलंय, थांबा.
हा तेजा आईला तेजा.
सांगितलं
लग्नातला नका घेऊ.
पर्सनॅलिटी ऐक ऐकता का जाऊ घरी?
होतं काय त्याला? सांगितलं होतं त्याला.
ऐकता का
नाही ऐकत थांब.
ऐक ऐक,
चंदनराव? काय माहित आपले वहिनी, सॉरी. हा पर्सनॅलिटी डॅशिंग गुड घ्यायला बाशिंग, पर्सनॅलिटी डॅशिंग गुड घ्यायला बाशिंग, होणाऱ्या बायकोचं नाव घेतो, लग्न झाल्यावर रोज भांडी घाशीन.
वा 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 वा.
वा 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 वा
लय तयारी केली त्यांनी पुढची.
लय छान.
वा. बरं चला
अरे होय
हा
निघायचं.
होय, पण मी काय म्हणतो,
हा
हा हा
ह्यानी भांडी घासली नाही दुना धुला तरी ह्याला बायको भेटायची अवघड आहे.
भेटन हो भाऊजी, कमून एवढं चिडवता?
का म्हणजे तुमचं झालं म्हणजे झालं काय?
नाही नाही आज ती वसून आल्यात, उद्या खेंगाट केलेलं आहे त्यांनी मस्त.
हा
आता जेव्हा ताव हाणायचा म्हणून तब्येत अशी जपत येते सगळ्या.
हा सगळ्यांचा लाडका धीर आहे शेवटी त्यो, आहे
हा
हा
की नाही? आणि सगळ्यांनी बाबा एक प्रार्थना करा, पुढच्या संक्रांतीला तरी त्याला जोडीने येऊ द्या.
हा
येईन येईन आता तशीच प्रार्थना करून आलो तर आमच्या दिराला छान बायको भेटावा.
येईन येईन.
वा
आता तुमच्या काय डोक्यात आहे का अजून?
हा मला घ्यायचं ना एक.
हा हा घ्या घ्या.
हा
अं, साखरेचं पोत उंदराने उसवलं आणि चंदनरावांनी मला पावडर लावून फसवलं.
हम्म.
पावडर, अयो इतकं,
पावडर लावतो काय तू?
पावडर.
अयो
असं आहे काय?
हा
ठीक आहे.
चंदनरावाने तुला फसवलं काय? चंदनरावनी फसवलं तुला?
मग
माझं ऐका आता, गुलाबाचं फुल बाका बाका उकाललं,
उकाल.
हळू घ्या जरा.
गुलाबाचं फुल बाका बाका उकाललं आणि माझ्या नशिबात सासऱ्याने या म्हशीला ढाकाललं.
अ असं काही नाव घेतात का हो?
अयो वहिनी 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 अ, वहिनी काय झालं वहिनी?
ओ हाण नका ते चंदन, हाण नका.